नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आता मी आहो इथं आता Pandharpur मध्ये आलेलो आहे आपण आणि भक्तीचा पूर बघा इथं, पब्लिक बघा खाली. ये पप्पा आहेत, ते मामा आहेत, साडू आहे आणि आम्ही मस्त की आता चालल्या गाडी आम्ही कमसे कम 3 ते 4 किलोमीटर लांब ठेवले, तिशा चालत चालत निघले असाच. जर डुबाई लागला काय करायला लागलं त्याच्यासाठी. हो न्यायला आले भूषण मदन भाऊजींचा. बघा सगळ्या व्हाईट टोप्यात दिसतात. आपण टोप्या घेऊ नंतर. माऊली एकदम व्यवस्थित लावा का.
काय करायला माऊली? हो माऊली, तसं करू नका माऊली.
बघा इकडे आम्ही आता आले मस्त की आपल्या चंद्रभागाच्या नदीवर. नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आता मी आहो इथं इथे आहे आपला उर्ली कांचनला. मी आल्या चालले आता Pandharpur ला. मी आहे, साडू आहेत, बाबा आहे, पप्पा आहे सविताचा आणि ते मामा आहेत. आणि आता थांबले इथं नाश्ता करायला. ना आता वाजले किती माहिती आहे का? मला वाटतं तर वाजले आणि 12 वाजून गेले ना वाटतं मला वाटतं. बाबा पप्पा, बाबा इकडे हात धुतो. लय भारी बनवलं ना, मस्त ना. आता Pandharpur मध्ये आलेलो आहे आपण आणि भक्तीचा पूर बघा इथं, पब्लिक बघा खाली, पब्लिक बघा. हा पब्लिक बघा इकडे, पूर्ण तिकडे बघा समोर किती पब्लिक आहे, आंघोळी करतात पब्लिक.
पप्पा ते मामा साडू आणि आम्ही मस्त की आता चालल्या गाडी. आम्ही कमसे कम 3 ते 4 किलोमीटर लांब ठेवले, तिशा चालत चालत निघले असाच. इकडे पब्लिक बघा सगळे फोटो बिटो करतात, आनंद घेतात त्याच्यामध्ये. पब्लिक त्या साईडला बी तिकडे बी आंघोळ करतात आणि इकडे या साईडला बी आंघोळ करतात. इकडे या साईडला जास्त हे करतात, हे इकडे या साईडला जास्त आहे. किती वर्षात आले इथं?
11 वर्षाचा असताना आलो.
11 वर्षाचा होता बाबा तवा आलता, त्याहून आज आले बाबा इथं. चला जबरदस्त भारी आहे. इकडे बघा त्यांच्या ते हे यांच्या लाईफ बोट वगैरे आहेत, त्यांच्या लाईफ जॅकेट घालून ते कोणी जर डुबाईला लागला काय करायला लागलं त्याच्यासाठी. पब्लिक बघा फक्त इकडे तुम्ही. तो हॉल्ट इथून जवळजवळ 1 किलोमीटर दाखवतो मला. आणि तिथं आपला रूम घेतलेला आहे भाऊजींच्या जोडीला, भाऊजी अरेंज करून दिले आपल्याला तो. तर इथून सरळ जायचा, इथून 700 मीटर, 7 मीटर म्हणजे 1 किलोमीटर कंप्लीट आहे. यात तुम्हाला दाखवतो आता. हा यांचा जसा आम्ही शिर्डीला कसा आपला जातो तेव्हा आनंद व्यक्त करतो, तसं या आजच्या दिवसाला आनंद व्यक्त करतात. का तर ते इथं Pandharpur मध्ये पोचले म्हणून Vari त्यांची आज कंप्लीट झाली 1 महिन्याची. 1 महिना कंप्लीट ती वारीला येतात इथं. 1 महिना चालायला आलं चालत येतात ते लोक.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हो न्यायला आले भूषण मदन भाऊजींचा. दोन दोन बॅगा लटकले, माझी पण बॅग लटकले ना बाबाची पण बॅग लटकवले. बाबा त्रास नको ना, बाबा चालतं पप्पाच्या जोडीला तिथं. आणि इथं बघा एवढी अजून पब्लिक इकडे आहे का, एवढी पब्लिक आतमध्ये जातात तेवढीच पब्लिक बाहेर पण निघते.
बघा इथं साडू आल्यान आणि भाऊजी आहेत. भाऊजींची कृपा झाली आमच्यावर, आम्हाला रूम बघून दिला. आणि आई पण इथं बघा, ही बघा आई.
पुसतो गोंगडीवाला ग राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग. रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग, निरोप सांगून गेला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला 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 ग,
आम्ही नदीकडे चालल्या, चंद्रभागेच्या नदीच्याकडे चालले आम्ही आता. ब्रिजवर बघा सगळ्या व्हाईट टोप्यात दिसतात. आपण टोप्या घेवा नंतर. बघा इकडे आम्ही आता आले मस्त की आपल्या चंद्रभागेच्या नदीवर. पब्लिक किती अंग धुवायला आले बघा इकडे. ही इथपासून जी पब्लिक आहे तर फार संपूर्ण बघा तिकडं लास्ट पर्यंत पब्लिक दिसते तुम्हाला, लास्ट पर्यंत गोपालपुरापर्यंत आहे, गोपालपुरा तिकडे आहे. तो टिकली लावतो आता, नाही यांचा टिकली लावून झाला.
रामकृष्ण हरी बायको ठेवली घरी आणि आलो ते समधी जण पंढरपुराच्या माऊलीच्या दारी. नाही ना माऊली, बराबर दिसत हो ते, मी सांगतो ते ऐका तुम्ही.
बुका इथं लावायचं
आम्ही लावतो बुका बराबर वरी
बुका लावा नुसता.
मध्ये बुका लावा.
साडूंची मस्त की टिकला लावतो तो. आता त्याला माझा टिकली लावा लागतो
लागला पाहिजे आपल्यावर,
माऊली, एकदम व्यवस्थित लावा का.
सुद्धा ओकला ना पाहिजे. हा असं असं त्यामध्ये काय करायला माऊली?
टाकलं की आणि काय?
ओ माऊली, तसं करू नका माऊली.
थांबा, तुम्हाला लावला लावला.
मोबाईलवर हे बघतो का YouTube?
हो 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 हो, दिसते माऊली.
तुला काय बोलण्यातच ऐकलेला होता भक्तीचा पूर, आणि तुम्हाला साक्षात बघायचा असेल ना तर इकडे बघा, ये इकडे बघा, ये यो भक्तीचा पूर बघा, इकडे बघा, ही बघा, यो भक्तीचा पूर Pandharpur. हा हा भक्तीचा पूर Pandharpur बघा. जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत पब्लिकच पब्लिक आहे. इकडे बघा,
पैसा भारी इथं.
जेव्हा जेव्हा बाबा इथून
तर आपण रिटर्न जाऊ तिकडनं, मग रिटर्न चालतात. थांबा, जाऊ दे. लाईन नाही होत वाटतं पूर्ण. काय कोण?
हा नाही नाही जेवणा करू.
ए माऊली मागे सरका.
वगैरे करून निघल्या आणि मी आता चालल्या इथून डायरेक्ट माऊलींच्या दर्शनाला मंदिराजवळ. मग दाखवतो आता मंदिराकडे जायचा रस्ता आहे हो. चला.
मग हे जो बघताना रथ, हा माऊलींचा रथ आहे. बघा तो कसा हे करतो ते, कसा इथं उभा केले पूर्ण हे करून हे केले. फुल आलो. आणि इकडे बघा मस्त आहे की यांचे इकडचं मी एक ही घेतली, आपले सतरंजी घेतली, कारण आपल्या शिर्डीला पण जायला लागते नाही सतरंजी, त्याच्यासाठी घेतली. आणि आपल्याकडे होती ती खराब झाली. चला माऊली. महाराजांचा मंदिर बघा, कारण त्यांनी बॅरिकेड लावलं नाही इथं माऊली लांबच्यात, त्याच्यामुळे तर जाता येणार ना आता तिकडं, जवळ इथूनच दर्शन घ्यायचं.
कसं हाय?
जबरदस्त साड्या बिड्या आहेत हो. साडू काठपदरी साड्या बिड्या बघा, पैठणी वगैरे.